गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी चालवण्यात येणाऱ्या सुचंद्र स्टडी सर्कल अभ्यासिका केंद्रातील आणखी तीन विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन करून शासकीय सेवेत यशस्वीपणे रुजू झाले आहेत. यापूर्वीही स्टडी सर्कलमधील एकवीस विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केले आहे. शासकीय सेवेत रुजू झालेल्या विद्यार्थ्यांचे नावे: सागर गणपत मगरू मखाने, पोस्ट महापारेषण; रामकिसन येडू भोई, पोस्ट महापारेषण; संतोष नानू कांबळे, पोस्ट महापारेषण. या विद्यार्थ्यांचं कौतुक आणि सत्कार समारंभ आणि काल कथित सौ सुनंदा गायकवाड यांच्या स्मरणार्थ पाणपोईचे उद्घाटन माननीय रोहिणी तळवळकर मॅडम, शहराध्यक्ष भाजपा, माननीय अविनाश महागावकर साहेब, संचालक शिखर बँक यांच्या शुभहस्ते पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बी एन कांबळे साहेब हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत गायकवाड, अक्षय वाकसे, निखिल कोयले हे उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष शीलरत्न भैया गायकवाड यांनी सर्वांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वास नागटिळक यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाजभूषण समाजसेवक शीलरत्न भैया गायकवाड यांनी खूप प्रयत्न केले. या कार्यक्रमाला सोलापुरातील बहुसंख्य जनता उपस्थित होती. कार्यक्रम खूप छान झाला. संजय कुमार मुरुमकर, कार्यकारी संपादक.